महाराष्ट्रातील जनता नेमकं कुणाला मतदान करावं या संभ्रमावस्थेत आहे. तोडफोडच्या राजकारणामुळे शेतकरी व जवान तसेच सामान्य जनतेच्या हितासाठी कुठल्याही पक्षाने काम केलेले नाही. त्यामुळे शेतकरी, जवान व महिलांच्या भल्यासाठी भारतीय जवान किसान पार्टीतर्फे उमेदवारी केली आहे, अशी प्रतिक्रिया भारतीय जवान किसान पार्टीचे उमेदवार नामदेव येळवे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. अखंड आणि सक्षम भारताच्या निर्मितीसाठी भेटवस्तू या चिन्हावर मतदान करून प्रचंड मतांनी विजयी करा, असं आवाहन देखील त्यांनी मतदारांना केलं आहे. यावेळी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना त्यांनी समर्पक अशी उत्तरे दिली आहे.
माझे नाव नामदेव रोहिदास येळवे. मी भारतीय जवान किसान पार्टीकडनं उमेदवारी धुळे लोकसभामध्ये करत आहे. माझं चुनाव चिन्ह आहे गिफ्ट पॅकेट, चार नंबरवरती माझं बटन आहे. मी या धुळे लोकसभामध्ये निवडणूक अशा करता लढत आहे की आमची धुळे जिल्ह्याची नाही तर पूर्ण महाराष्ट्राची जनता एकदम खालावलेली आहे. त्यांना पक्ष कळत नाही आहे. हे राष्ट्रवादीला मतदान करायचं का महायुतीला करायचं का देवेंद्र फडणवीस भाजपला मतदान करायचं, कारण की सर्व पक्षांची तोडफोड या महाराष्ट्र राज्यामध्ये झालेली आणि शेतकरीविषयी प्रश्नच या जनतेच्यासाठी भल्यासाठी कुठल्याही पक्षाने न काँग्रेसवादी काँग्रेसने केला न बी जे पीने केला, म्हणून भारतीय जवान किसान पार्टीला मतदान लोक करणार आहेत आणि आम्ही शंभर टक्का निवडून येणार आहोत. आणि आम्ही शेतकरी आणि सैनिकांसाठी, बेरोजगार नवतरुण तरुणींसाठी, शिक्षण व्यवस्थासाठी, आरोग्य व्यवस्थासाठी आम्ही परिपूर्ण काम करणार आहोत. आणि रेल्वेसुद्धा औरंगाबादपर्यंत, नाशिकपर्यंत, मुंबईपर्यंत, दिल्लीपर्यंत धावावी धुळ्यापासून हे सुद्धा नियोजन आम्ही करणार आहोत. आणि सक्षमीकरण शेतकरींचं, जो काही कालवा असेल त्या कालवामध्ये पाणी शेतकरीच्या बांधावरती पोहोचवण्याचं काम करू आणि शेतकरीला हमी भाव शेतकरीच ठरवेल असा आम्ही नियमावली या शासनाच्या माध्यमातून करू.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.